तर आता आपण बनवणार आहोत कौल कोलंबी आणि सर्वेशची डिश ही. सो हे बघा, इकडे सगळे जमले आहेत आणि इकडे सगळी तयारी चालू आहे कौल कोलंबी बनवायची.
हे कौल धुतले का?
धुवायचे थांब जरा.
सर्व आपल्याला सर्वेश दाखवणार आहे कशा प्रकारे काय बनवतात. सो एकदम नॅचरल पद्धतीने आम्ही ही कौल कोलंबी बनवणार आहोत. हे बघा, इकडे सोडणं वगैरे ठेवली आहेत.
हो काढणार ना. तो संकेत आता कधी कोलंबी करताना व्हिडिओ काढूया. कोलंबी करताना व्हिडिओ काढूया.
कशा प्रकारे त्याची रचना केली आहे.
कौलावरती भाजणार ते.
एक
एक वीट लागेल ना?
हा, एक मिनिट लागेल.
चला आपण एक वीट घेऊन येऊया.
हे दादा ते धुवून देते ना कौल.
हा नाही, ऍडजस्ट तर करू दे आधी.
हो, हे आमच्या घराचं बॅकयार्ड आहे गावच्या आणि इथे बघू शकता ही सुंदर सुंदर फुलं अशी फुललेली आहेत. हे जे झाड दिसतंय तुम्हाला हे आहे सातविणीचं झाड. हे झाड ऑक्सिजन जास्ती देतं. ते अशा प्रकारे आम्ही झाडं लावली आहेत.
असून दे, आपणच पेटणार.
पेटणार. सो इथे आता विस्तव पेटवण्याचं काम चालू आहे.
पण बार्बेक्यूला आग पाहिजे काय? दूर केलाय.
आता त्याच्यात एकदा पेटलं की हे.
सो हे बघा, अशा प्रकारे बघू शकता आमची चूल तर बनवून रेडी आहे. त्याच्यावरती आम्ही कौलं ठेवली आहेत.
ए ते बघ कुत्रा हे घेऊन चाललंय पिशवी आपल्या त्या मागच्या ह्याच्यातली.
आता इकडे बघू शकता आमची कौल चूल तर बनवून रेडी आहे आणि कोलंबी आतमध्ये मॅरिनेट होते. सो तोपर्यंत इथे आम्ही याची तयारी केली आहे. मस्त अशी दोन्ही कौलं गरम झाली आहेत. सो थोड्याच वेळात आता ह्यावर आम्ही कोलंबी फ्राय करणार आहोत. अशा प्रकारे सुंदर असा विस्तव पेटलाय. वा. सो भेटूया थोड्याच वेळात. तर आता पूर्णपणे विस्तव पेटलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त कौलं पण मस्त अशी तापलेली आहेत. आता थोड्याच वेळात यावर आता सर्वेश आपल्याला पुढची कृती सांगेल. ह्यावर मे बी तो मॅरिनेट केलेले कोलंबी फ्राय करणार आहे, शॅलो फ्राय. आता बघू शकता सर्वेश कौलांवरती तेल टाकतोय. मस्त अशा प्रकारे तेल टाकले त्यांनी. वा,
वा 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 वा.
कौलं पण मस्त अशी तापली आहेत.
माती का वाटते कौलांवर?
थोडी असणारच आता काय.
हां,
दही, आलं लसूण, तिखट, मीठ आणि हळद आणि दही
वाव. आता बघू शकता तुम्ही ह्या कोलंबीज मॅरिनेट करून ठेवल्या होत्या आम्ही.
सांगितलं ना.
त्यामध्ये सर्वेशनी दही, आलं लसूण पेस्ट,
आणि थोडासा घाम.
हां, हाताची चव.
हे कोथिंबीर आणि मस्त प्रकारे असं मॅरिनेट करून ठेवलं आहे त्यांनी. सो आता सर्वेशनी कौलांवरती ह्या मॅरिनेट केलेल्या prawns स्प्रेड करतोय तो आता. वाव वाव, सुंदर. आता सर्वेश आपल्याला ह्याला किती वेळासाठी शॅलो फ्राय करायचं आहे?
एक पंधरा वीस मिनटं.
ओके, सो पंधरा वीस मिनिटांसाठी आम्ही ह्यावर कौलांवरती याला शॅलो फ्राय करणार आहोत. वा, बघू शकता तुम्ही काय मस्त वाटतंय.
पण ते तेल टाकशील.
दे.
कौलं पण मस्त अशी तापली आहेत. सुपर.
साईडने तेल ए, असं नाही, असं नाही, चमच्यात घे, चमच्यात
हळूहळू चमच्याने.
चमच्यानेच टाकू.
चमच्यात घे, आता एकदम बस करून पडेल ते.
पडलं तर चांगलंच आहे ना.
नाही, मग ते जास्ती तेलाची चव नाही.
सो मित्रांनो, आता कोलंबियाची एका साईडनी मस्तपैकी फ्राय झाली आहे. आता सर्वेश त्यांना पलटतोय.
ए, हे पलटलं ना आपण हे दोन?
हो, आता दुसऱ्या साईडने तो मस्तपैकी त्याला फ्राय करून घेईल. वाव, सुपर्ब दिसत आहेत.
टाकू तेल? नाही, चमचा नाही आहे.
नाही, थांब, याच्यात आहे. आग करायला लागेल थोडी.
आणून बिणून काय पॅकेट
हे चम चमचा द्या बरं, दुसरा चमचा.
आणि त्या दिवशी संध्याकाळी आम्ही मग मॅगी केली. चार किलो.
आता बघू शकता prawns मस्तपैकी फ्राय झाले आहेत.
ऍक्टिंग.
ऍक्टिंग मला पण करायची आहे.
दोन चमच्याने उलट नाही तर तोडशील तू.
दुसरा चमचा दे ना मग.
संकेत, मला पण पाठवा.
सो आता अ, मनू फर्स्ट prawns ट्राय ट्राय करते.
नाही नाही नाही, नको नको नको. नाही, खा खा.
खा खा.
बघूया टेस्ट कशी आहे, सांगते ती.
अरे नाही, खा तू खा.
कुठलं घेतलं म्हणून इकडचं?
खा खा.
हे धर, हे धर, राधिका, हे धर.
हम्म.
कशी आहे टेस्ट?
घेतलं घेतलं. एक नंबर.
एक नंबर आहे.
तुला पाहिजे का?
नाही नाही,
गरम आहे.
आणि त्यात पाऊस.
<laughs> हा, राधिकाचं एक्सप्रेशन बघूया.
नाही, खा खा. अरे नाही, खा रे, खा रे खा.
मेरे तो बढ़िया है.
स्पेस बढिया आहे.
जळू नको. हो, वा, मजा आ गया.
ओ, मस्त,
नाईस नाईस.
एक नंबर.
एक
एक नंबर.
खूपच खूपच सुंदर
आपले हे आण ना, ताट आण ना, सगळे काढून घेऊ.
झालं सगळे.
असं अं, बनवलं आहे सर्वेशने
मग काय,
आवाज खूप.
रेसिपी आणि खूपच इझी आहे. तुम्ही पण घरी ट्राय करू शकता. फक्त दोन कौलं लागणार तुम्हाला, prawns आणि थोडेफार मसाले.
घरी नाही, गावाला आल्यावर.
आणि मागचा व्ह्यू, बाहेर पाऊस पडतोय सुपर असा. आणि इथे हे आमचं हे चालू आहे.
ह्याच्यात काढलं असतं ना रे सर्वेश?
त्यात पाणी वगैरे पडलंय का?
पाणी नाही रे, तेलच.
हो, आता सर्वेशनी जे अ, कौल कोलंबी फ्राय बनवलं होतं ना, ते आता ही लोकं मस्तपैकी खात आहेत. इथे तुम्ही बघू शकता कोल्ड्रिंक आणि हे सर्व लोक मस्त खाण्याचा आनंद लुटतायत. वाव.
संजय काका.
सो खूपच इझी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा.
आता अजून चव लागेल.
कोळंबी किती वेळ लागतो?